हा प्रश्न पडतो. मी सदाशिवपेठमध्ये काम करते.
नाही, आता एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही याच्या आधी आम्ही सगळं ऐकलेलं आहे.
मेन प्रॉब्लेम सर ट्रॅफिक आहे.
आता तुम्ही विचार यांनी निवेदन पण दिलेलं आहे. याच्यात वेगवेगळ्या एजन्सी आल्या, PMC आली आहे, PMRD आली आहे. अर्थात नागरिकांना काही घेणं देणं नाही PMC आणि PMRD, त्यांना त्यांच्या सुविधा पाहिजेत, त्या मताशी आम्ही 100% सहमत आहोत आणि त्याच संदर्भामध्ये आमचं काम चाललेलं आहे. आम्हाला उशीर झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आता आम्ही पुन्हा त्याच्यामध्ये अधिक कशी गती देता येईल आणि ह्या कामाला टॉप प्रायोरिटी कशी देता येईल ते आम्ही पाहतो.
आणि आम्हाला सगळ्यांना खूप होप्स आहेत तुम्ही करा, त्याबद्दल काही शंका नाहीये.
दे रे, काय
पण सर, पर्रिकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी तो इथेच राहतात, तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही, असं होऊ शकत नाही. पण मनोहर पर्रिकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला.
पर्रिकर कोण?
That is the best solution. अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही सांगणार.
मी विचारायला आलेलोच नव्हतो.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा त्या
फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
एक मिनिट, आता जरा थांबा. हॅलो, मी आणि आपले PMC commissioner आम्ही दोघंही आलो.
PMC है जी,
काय झालंय, आम्ही ज्या एरियात आता थांबलेलो आहे तो एरिया PMRDA कडे आहे.
मोबाईल मेरा इनके पास
तर तो आता आपण PMC कडे हँडओव्हर केला पाहिजे. आणि इथं खूप नागरिक मोठ्या प्रमाणावर राहायला आलेले आहेत वेगवेगळ्या भागातनं.
कॉल करू.
त्यांना तिथं ज्या ओपन स्पेस मोठ्या मोठ्या बिल्डरनी ज्या सोसायट्या बांधलेल्या आहेत किंवा कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, तिथं त्यांना गार्डन किंवा इतर ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा देण्याची गरज आहे. पण ते PMC आणि PMRD असं ते त्रांगडं निर्माण झालेलं आहे. केशवनगर
फोटो लावायला दिला होता
नाही रे बाबा,
दादा,
माझा मोबाईल.
आता
महानगरपालिकेतच माझा जो प्रोजेक्ट होता ना,
आता महानगरपालिकेत.
काय सांगताय बिल्डिंग अथॉरिटी कोण आहे?
नाही नाही PMC PMC.
हा.
तेच प्रश्न आहे.
नाही नाही, तुम्ही काय होतं, तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय, बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणताय आता PMC ने सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात. मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही PMC कडे द्या ना, तुम्ही कशाला तुमच्या हातात ठेवली? नाही, पूर्वी झालं, पूर्वी चूक झाली, दुरुस्त करा. मग त्याच्याकरता आपल्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत जावं लागेल का शहराच्या ठिकाणी करता येईल?
तुमचं
अलाराम बंद करा, अलाराम बंद करा.
माझा हा नाही आहे.
नाही, त्यातलं नको, त्यांचं तुम्ही जे काही.